जस्ट सगळं काम वगैरे आवरलं, जेवण वगैरे झालं. आता मी बघत होते तारक मेहता. मग तारक मेहता बघता बघता म्हटलं मेथीचा लाडू खावावा. तर मम्मीने खूप छान मेथीचे लाडू केलेले आहे. तर आता मी लाडू खाते. मी तुम्हाला सांगितलं होतं आमच्या गावामध्ये सप्ताह बसलेला आहे, तर त्याच्या पोळ्या नाही का आज आम्हाला परत आले. मम्मी पीठ मळती आता बघा, एवढं पीठ आहे, एवढं पोळ्या बनवायच्या आहे. तर मी पीठ भिजवलं, या दोघी पोळ्या करताय.
आमच्या अवतार चांगलं.
पीठ वगैरे मळून दिलं, आता त्या पोळ्या करताय. मला डायरेक्ट दम लागला, एवढं पीठ होतं ते, खूप जास्त पीठ होतं. तर आता त्या पोळ्या करताय आणि मी पण त्यांना पोळ्या करू लागते, कारण दोघींच्या मिळून पोळ्या आहेत त्या. 3-3 किलो पीठ दिलेलं आहे त्यांनी, तर मग 6 किलोच्या टोटल पोळ्या आहेत. आता मी पण त्यांना करू लागते आणि लवकर फ्रेश होते. फायनली आमच्या पोळ्या झाल्या आणि मी पण रेडी झाले. तर मम्मीला विचारू आपण एवढ्या पोळ्या करून कसं वाटलं. मम्मी, एवढ्या पोळ्या करून कसं वाटलं?
एकदम भारी.
भारी वाटलं का? बर. गोपी पण आलाय घरात. गोपी, कुठे गेला तू? कशाला? जोरात बोल. काय कशाला?
गेलतो.
मी गोपीला आता कशी घाबरवते बघा. गोपी, गोपी, माग भूत आलं गोपी.
नको ना, वय तिकडे. कशाला रिकामं हे करते ग? इकडे वय, काढायच पडशील.
गोपी, भूत आलं, भूत आलं.
नको ना ग.
तर मी त्याला कसं घाबरवलं, तो भूताला खूप जास्त घाबरतो. मग तो किचन मध्ये बसला होता, तिथं अंधार आहे ना, म्हटलं त्याला घाबरवतो. बघा कसा घाबरला भूताला. तर मम्मी बनवती मस्त मेथीची भाजी कोरडी आणि गोपी बसलाय तिच्या जवळ. गोपीची किती नाटकं चालले ना आज बघा. गोपी.
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
तो खूपच मटकतोय डुक्कर. तर गोल्यान मी आज एक गेम खेळणार आहे. गोल्यान मी आज एक गेम खेळणार आहे. तर गेम असा आहे, गोल्या मला चापट मारल आणि मी गोल्याला चापट मारल. मग जे सगळ्यात पहिले रडणार ना,
त्याला 100 वाली कॅडबरी. नाही, ते रडर म्हणते, ते जिकन ना त्याला 100 वाली कॅडबरी.
हा, म्हणजे रडायचं नाही हा, शेवटपर्यंत रडायचं नाही.
नाही. हो, नुसतं मारामारी रडारडी हा.
बघू आता कोण जिंकता. आता गोल्यान मी गेम खेळणार आहे. पहिले कोण मार?
पहिले उतरून घेऊ.
कसं?
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
40, 50, 60, 70, 80, 90, 100.
आणि उतरलो ना तुला मार. चुकलं राव.
जाऊ दे. बापरे, लय जोरात हात लागतो. हा?
वाव.
काय, चुप गोपी.
ऐ, ऐ, बैस खाली, खाली बैस. अरे गेम खेळतोय आम्ही. अरे तोंडावर.
मला जोरात नको मारू ना, मी किती दमन मार.
म्हणजे हा, अरे वाळक वांग, अरे वाळक वांग, अरे वाळक वांग.
मी दमन मारते बर का.
आईला सांगा.
समोर ये, समोर तू कॅमेरा दिसला पाहिजे. इथंच नको मारू ना, इकडे बी मार ना. हा? इकडे बी मार. इकडे बी, इकडे बी मारणार.
गोपी.
हा? मला ते केस धरून मध्ये मी तुला. बापरे, लय जोरात लागू लागलं गड्या.
आता ते अंगावर मांजर बोंब.
बापरे, सालटी निघू राहिली मला.
नाही खेळायचं. नको.
आता कॅडबरी म्हणजे कोण जिंकणार ते मला नाही आवडतं, मला कॅडबरी लागते ते मला सांग.
माझं एवढंच डायरेक्ट अंगाची सालटे निघली.
ए, मला कॅडबरी लागते म्हणजे.
मला नाही खेळायचं गेम, पण मी बोलायला कॅडबरी नाही बघा. गोलू आणि मी ना एक गेम खेळणार आहे. तर तो गेम असा खेळणार आहे की मी दोन चिठ्ठ्या बनवणार आहे. एका चिठ्ठीमध्ये थांबणार आहे, एका चिठ्ठीमध्ये मी असं लिहिणार आहे की मी गोलूला मारेल, म्हणजे निशा गोलूला मारेल. आणि एका चिठ्ठीमध्ये मी असं लिहेल की गोलू निशाला मारेल. अशा मी दोन चिठ्ठ्या बनवणार आहे आणि त्या चिठ्ठ्या मी गोलूला चॉईस करायला लावणार आहे. मग बघू आता कोणाची चिठ्ठी निघते. हे ते ट्रेंडिंग थोडंसं इंस्टाग्रामला चालू होतं ना, त्या टाईप आम्ही बनवणार आहे. तर बघू आता कोण कोणाला मारतं. तर मी बनवती आता चिठ्ठ्या. ही गोपीची पेन्सिल आहे आणि ही गोपीची वही आहे. हे बघा, त्याची वही घेतली आम्ही. आता मी चिठ्ठ्या बनवल. हे कशी वही आहे रे ही, कशी चिठ्ठ्या बनवू मी? गोपीची वही बघा, मला पेजच सापडत नाहीये.
अगं त्याच्यावर आहे ग.
कशात? अरे सगळे पेज असेच याचे बावळट सारखे. गोपी नालायक बिंडोक. दुसरी वही नाही का? आण बर का. तर गोपीची वही ना काहीच कामाची नाही. हे बघा, गोपीची वहीच बघा आता.
बायको माझी छान ग छान.
गोपीने डायरेक्ट ड्रॉइंग बुक करून ठेवली दादा. हो का? आता गोलू आणतोय दुसरी वही. पागल दिमागाच्या, व्यवस्थित ठेवत जाय ना वही. त्याच्यावर ABCD लिहायचं, 1 2 लिहायचं. पागल. गोलूला भेटली एक वही, भारीतलं रजिस्टर, ब्रँडेड एकदम. आता त्याच्यावर बनवल मी चिठ्ठ्या. ह्या चिठ्ठ्या नाही का गोलू निवडणार आहे. गोलू चिठ्ठ्या बनवताना गोलू पण मला बघतोय बरं का, म्हणून चिटिंग वगैरे काहीच नाही आमच्या गेम मध्ये. मम्मीला कॉल आला.
हॅलो.
हाय, मावशी करते चिट्टीची.
काय नाही.
तू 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 तू
कोणते करते काम?
नको ना रे, शांत बसत जाय गाड्या गोपी.
हा. बर बर.
तू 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 तू.
हा.
56 वर मला तिकडं आलो मी तिकडून 2 मिनिटं. हा.
तो गोलू थोडा वेळ बाहेर गेला, तोपर्यंत मी चिठ्ठ्या बनवून ठेवते.
काही नाही, ती गाडी आणून चालली.
मी बनवते आता चिठ्ठ्या. हो.
छोटाच मामा होता माझा, ब्रिटिश मामा होता.
तर हे बघा, मी दोन दोन चिठ्ठ्या बनवल्या आहे. आता मी त्या फोल्ड करून ठेवते आणि गोलू आला की मग आपण गेम स्टार्ट करू. काही चिटिंग बिटिंग करत नाहीये बरं का. तर ह्या आहे आमच्या दोन दोन चिठ्ठ्या. आता गोलू येईल तेव्हा तो काढेल. तर फायनली गोलू आला. आता मी त्याला या दोन चिठ्ठ्या देणार आहे. बघू कोण कोणाला मारता. धर गोल्या, थांब. याच्यातून एकच चिट. नाही नाही नाही, तसं नाही.
आबा तो बाबा.
हा पाय. आता ह्या दोन चिठ्ठ्या आहे, याच्यातून पहिले असं असं करून घेईन. तुला जी चिठ्ठी पाहिजे ती तुझ्याकडे राहू दे. हा, एक माझ्याकडे रिटर्न दे.
हो का? पाहुणा.
काय?
निशा गोलू.
काय दाखव दाखव.
निशा गोलूला मार.
हे बघा, चिठ्ठी काय आली, निशा गोलूला मार. म्हणजे मी आता गोलूला मारणार आहे.
नाही नाही, कसं म्हणजे?
निशा गोलूला मार.
हा, बरोबर आहे.
आता मी गोलूला मारणार आहे.
काय राव, हे धंदा आहे हो.
तो दिल थांब के बैठो, लाइट की तरफ से आओ, दिल थांब के बैठो. चल गोल्या, सॉरी म्हण.
कुठून सारी?
तुला मार.
अरे, मी काही गलती केली नाही बाबा.
चल गोल्या, गोल्याला लय जोरात मारणार आहे आता.
अरे.
अरे.
बस बस बस.
काय वाटलं गोल्या मार खाऊन? तर तो मला मारून गेला. गोल्याला जोरात बुक्का मारला मी हा. तो मला मारून गेला.
इथे बसायचं.
ही मम्मीने गोपीला मॅगी केली आहे.
हा, सूप बी प्यायचं, मॅगी बी काय सूप प्यायचं, मॅगी खायची.
हे बघा, गोपी खातोय मॅगी.
मावशीला मावशीला.
नाही खाणं तिला, तू तो तो खा.
मला माझ्याकडे दे.
तोंडात घुसन.
कुठे गेला पळाला?
मग खाय.
गोपी, कशी मॅगी?
छान आहे.
आ?
छान.
हा.
हा.
तर सर्वांना गुड नाईट. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान रिस्पॉन्स द्या.